आता सगळ्यात महत्वाचं सांगतो, आता अजून कोणालाच माहित नाही, मी तुमच्या समोर बोलतोय, मला फोन येतात. माझ्या मावशीचा आणि मावस भावाचा आता जस्ट एक अर्ध्या तासापूर्वी ऍक्सिडेंट झालाय जस्ट, तरी मी आता तिकडे गेलो नाही. त्यांना लागले, हॉस्पिटलला नेले आणि मी इथे का सगळ्याच्या तळमळीसाठी. म्हणजे मला नातेवाईक प्यारे नाहीत का? जस्ट एक अर्ध्या तासापूर्वी ऍक्सिडेंट झाला अर्ध्या, आणि मी आता त्या क्षणाला पाहिजे होतो, मी इथे. ही तळमळ फक्त माझ्या लोकांसाठी आहे, माझ्यासाठी. सरांनी सांगितलं की आपल्याला आमरण उपोषण केल्याशिवाय काहीच भेटणार नाही. म्हणजे सरांचा मुद्दा असा होता की आपण जातोय ते काहीतरी लेखी पण देत नाहीत, काहीतरी तोंडी सांगतात किंवा शब्द देतात, आपण त्यांच्या शब्द वापस येतोय. आणि आताचा जो मुद्दा आहे, जे आता आपलं अजून तारीख फिक्स नाही, पण 28, 29, 30 ही तारीख फिक्स होणार आहे जवळपास. तुकाराम बाबा उपोषणाला बसणार आहेत आणि ते पण अमरण उपोषणाला बसणार आहेत. कारण तुकाराम बाबाचं आमचं त्या दिवशी पर्सनल बोलणं झालं. तुम्हाला मी आता काही जणांना सांगितलं काय काय ते, पण त्यांनी आपल्याला तिथं पण काय सांगितलं, सगळ्याला मार्गदर्शन केलं की आपण आता काय करणार आहेत. शासनाने मला सुद्धा फसवलंय. 5 दिवस मी सांगलीला आमरण उपोषणाला बसलो. शासनाने मला उदय सामंत आले, त्यांनी मला सांगितलं, आश्वासन दिलं की मी तुमची शिंदे साहेबासोबत मिटिंग लावून देतो आणि चर्चा घडवून आणतो. पण शासनाने ते काय केलं नाही. बाबाला सुद्धा वाटलंय आता की शासनाने 100% आपली फसवणूक केली. बाबांनी त्या दिवशी इथं सांगितलं की मी बोलतो म्हणले, एक निर्णय सांगतो, तुम्हाला जर आवडला किंवा मान्य असेल तर मी नाशिकला 28, 29, 30 तारखेला सगळ्यांनी भगवे कपडे घालून यायचे. मी पण, आपण सगळ्यांनी आंघोळ्या करायच्या गोदावरीत. मी एकटा उपोषणाला बसणार, तुम्ही फक्त मला सपोर्ट द्या. उपोषण माझं पहिल्या दिवशी राहीन अन्नत्याग. 2 दिवस आपण वाट पाहू शासनाकडून काही उत्तर येत आहे का. जर उत्तर नाही आलं, मी पाणी त्याग करतो. परत पाणी त्याग करतो, मी कसलंच काही नाही, इलाज सुद्धा काही करणार नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं. फक्त त्यांचं म्हणणं काय, मी अमरण उपोषणावर ठाम राहणार आहे, फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, संख्या दाखवा. संख्या दाखवली तर मला पण बळ येईल आणि कागद घेतल्याशिवाय मी उठणार नाही.
हा, काहीतरी रिटर्न घेतलं.
हा, त्यांचं म्हणणं आलं की मी आता कागद घेतल्याशिवाय उठणार नाही.
तोंडीने ते काय?
हा, त्यांचं पण बाबाचं तेच म्हणणं आहे की तोंडी आता मला चालणार नाही, पण मला तुमची ताकद माझ्या पाठीमागं पाहिजे, तुम्ही संख्या दाखवा, मी बसून राहतो आणि कागद घेतल्याशिवाय उठणार नाही म्हणजे उठणार नाहीच. हा झाला म्हणजे उपोषणाचा मुद्दा. जसं तुम्ही सांगितलं तसं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आता खाडे सरांनी एक मुद्दा उपस्थित केला की आम्ही तुमच्यासोबत येऊ, बऱ्याचशा जणांना काम असतात, 100% काम येतं प्रत्येकाला, आपल्यातला कोणीच असा बिगर कामाचा नाही. पण तुम्ही, आपण 4 वेळेस गेलो, त्याच्यातून नाही आले तुम्ही, 5 वेळेस जाणार आहेत, नक्कीच या. त्याच्यानंतर तुम्हाला आता नाही आलं, पुढच्या वेळेस या. पण प्रत्येक वेळेस आपण फोन करायचा किंवा 4 जण मोरखे असते त्यांनी फोन करायचा, प्रत्येकाने सांगायचं आपण या या, निघताना कोणीच निघायचं नाही, प्रत्येकाने कारण द्यायचे. म्हणजे हे काय झालं, त्याच्यातून पळवाट काढण्याचा प्रयत्न झाला.
आपण सांगतोय जे समोर कोणतरी मार्गदर्शन करतंय, कोणतरी पळतंय, हे काय मूर्ख नाही त्या, आणि हे काय स्वतःचा स्वार्थ आहे म्हणून काय नाही. आजच आता खाडे सरांनी मुद्दा मांडला होता, तुम्ही आज इथून जे काही 4-6 जण सगळ्या तालुक्यात हिंडणार 2 दिवस, तुमचं हे काय आहे नेमकं, म्हणजे तुमच्या खर्चाचं काय? त्यांना सांगितलं आम्ही स्वखर्चाने. ते म्हणले काहीतरी गोळा तरी करा तुमच्या पेट्रोल पाण्यापुरतं, पण म्हणलं नाही करायचं आपल्याला, आपल्याला करायचं काय होणार नाही, 500-1000 गेले आणि काही फरक पडत नाही, असे आपले काहीतरी वेगळ्या मार्गाने कुठेतरी पैसे जातच असतील. आता हे चांगल्या कामाने चाललेले आहेत, त्याच्यामुळे याच्यात काही वाईट वाटून घ्यायचं नाही. आणि त्याच्यावर ज्यावेळेस आपल्याला पुढे गरज लागणार त्यावेळेस आपण त्या काहीतरी त्या विषयावर चर्चा करणारच आहे. आणि राहिला एक मुद्दा, आज आपण इथं उपस्थित झालो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपण इथं उपस्थित आहेत आज. आज जेवढे येतील म्हणजे तालुक्यात प्रत्येकाची आपण आता वही केली, नावं घेतो. सगळ्यात महत्वाचं बालाजी पाटील चाकूरकरांनी सांगितलेलं आहे, तुम्ही फक्त त्यांना आम्ही पेमेंट बद्दल बोललो, त्यांनी सांगितलं तुम्ही फक्त इनव्हॉइस नंबर द्या, पेमेंटची जबाबदारी माझी लागली. आता आपल्याला काय करायचंय की सगळ्यांचे जे जमा होते ते यांचे इनव्हॉइस नंबर काढण्याच्या मागे लागायचे आणि यांचे आणि पेमेंट काय आपल्याला सगळ्याचं जे येईन असं नाही, जे हजर राहतील यांच्यासाठी लढायचं, जे हजर राहत नाही ज्यांना काही याचं गांभीर्य नाही याच्यासाठी आता लढायचं नाही. आणि वाबळे सरांनी सांगितले रात्रीच की जे हजर राहणार ते दोन्ही आपल्या आष्टी तालुक्याचे ग्रुप आहे ते डायरेक्ट डिलीट करून टाकायचे, जे हजर राहतील यांचा नवीन ग्रुप तयार करायचा आणि जी काही माहिती असेल ते फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचायची, बाकीचे ग्रुप नाही ठेवायचे, काही नाही काही नाही. विनाकामाचं गबाळ ठेवण्यात अर्थच नाही. 4 जणांनी साथ द्यायची, 20 जण माझ्या पाहते, त्यांना वाटतं जरा फुकट होतंय, त्यांची काही प्रतिक्रिया नसती. मग आपण अशा पद्धतीने आता नियोजन लावलेलं आहे. पेमेंटचं पण आपण आता पाहू, हे सगळं आज झालं की 2 दिवसात नवीन ग्रुप तयार करू, इनव्हॉइस नंबरच्या पाठीमागे लागू, इनव्हॉइस नंबर कसे काढता येतील त्यात जर काही जर थोडंसं आलंच तर ते पण पद्धतीने आपण ते तयारी करू, म्हणजे इनव्हॉइस नंबर काढायला. बाकीचं आपल्याला बाकीसाठी काही करायचं नाही. आणि ते लिस्ट डायरेक्ट पर्सनली चाकूरकर साहेबाला देऊ, त्यांना सांगू, ते बरोबर जे काही आपलं पेमेंट पडणार आहे त्या विभागात जातील आणि त्या त्या पद्धतीने ते प्रयत्न करतात. पण त्यांनी आपल्याला शब्द दिलाय, फक्त तुम्ही इनव्हॉइस नंबर द्या, तुमचे पेमेंट काढायची जबाबदारी माझी. कारण आम्ही आंदोलन स्थळापासून तर ठाणे स्टेशनला पाटील साहेबांना आम्ही, मोरे सर आम्ही 5 आणि ते 3 असे 8 लोक पायी पायी आलो, फक्त बोलण्यासाठी. वेळ नव्हता, साहेबाला जायचं होतं, बोलण्यासाठी आम्ही पायी पायी स्टेशन पर्यंत आलो, त्याच्यात आम्ही ही चर्चा केली परत. मग त्याच्यामुळे आता आपल्याला फक्त काय करायचं, संख्या दाखवायची. संख्या कशी दाखवायची आपल्याला प्रत्येकाला कळत आहे, म्हणजे फक्त काय काम आहेत, प्रत्येकाला काम आहेत. बरं आता सगळ्यात महत्वाचं सांगतो, आता अजून कोणालाच माहित नाही, मी तुमच्या समोर बोलतोय, मला फोन येतात, माझ्या मावशीचा आणि मावस भावाचा आता जस्ट एक अर्ध्या तासापूर्वी ऍक्सिडेंट झालाय जस्ट, तरी मी आता तिकडे गेलो नाही, त्यांना लागले हॉस्पिटलला नेले आणि मी इथे का सगळ्याच्या तळमळीसाठी. म्हणजे मला नातेवाईक प्यारे नाहीत का? जस्ट एक अर्ध्या तासापूर्वी ऍक्सिडेंट झाला अर्ध्या, आणि मी आता त्या क्षणाला पाहिजे होतो, मी इथे. ही तळमळ फक्त माझ्या लोकांसाठी आहे, माझ्यासाठी काहीच नाही. मी घरून मला काहीच कमी नाही, पण नोकरी असावं ही एक अपेक्षा असते.
मी आता सुद्धा म्हणजे याचं देणं घेणं नाहीये, फक्त आपण सगळे एकमेकाच्या एका छत्राखाली राहावं यासाठी. म्हणजे माझं असं आहे, नातेवाईक माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे, मित्रपरिवार, नातेवाईक. जस्ट एक अर्धा तास झाले फक्त ऍक्सिडेंट झाले चिंचोलीच्या पलीकडे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले तरी मी इथं आहे. म्हणजे हे तुम्हाला फक्त सांगायच्या गोष्टीसाठी मी थांबलोय, फक्त आपल्यासाठी थांबलोय. म्हणजे मी आज तिथं पाहिजे होतो, मी इथे. आणि ज्यांचे काही प्रश्न असतील ते विचारा, मी तुम्हाला त्याचे उत्तर देतो.
सर, प्रत्येक केंद्रातून एक जणावरती जबाबदारी.
हा, आपण जे पहिले जे
आणि त्यांनी त्यांची संख्या घेणं ही त्याची जबाबदारी.
हो, त्यांनी त्याचा फॉलोअप घेणं.
हो, 80 ते 90% उपस्थिती आंदोलनाला गरजेचं आहे.
बरोबर. आपण काय करू आता, प्रत्येक केंद्रातून एकाला ती जबाबदारी देऊ आणि केंद्र प्रमुखाचा एक ग्रुप तयार करू.
हो.
केंद्र प्रमुखाला मार्गदर्शन तालुका प्रमुखांनी करायचं.
वाटचाल कशी करायची त्याच्याबद्दल 5 मिनिटं.
हा, आता पुढील वाटचाल अशी राहील, आज 2 दिवसात आपण सगळं फॉलोअप घेऊ, तालुक्यातून आपला प्रतिसाद किती त्याचं नियोजन आपण वरती करू, जिल्ह्याच्या ठिकाणी करू. आणि आम्ही पण यांना बाकीच्या जिल्ह्यात ऍड येतं, तिकडचं नियोजन कसं होतं हे आम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे. मग आपली संख्या कशी दाखवते आणि त्यांची संख्या किती, आणि हे जर आंदोलन झालं, तारीख झाली तर जास्त नाही, आपल्या तालुक्यात 264 असते, 274 असते, काहीच नाही, फक्त 60 लोक, 50 ते 60 लोक चला. एका केंद्रातून 3च लोक निघा. आहे ना काम, प्रत्येकाला काम एक नाही. तुम्ही काय करा, केंद्रातली केंद्रात चर्चा करा, बाबा तुम्ही तिघ जण जाता का, ऍडजस्टमेंट करा, तुम्ही तिघ जण जाता का, ह्या वेळेस तुम्ही जा पुढच्या वेळेस.
ऍडजस्टमेंट करा. वेगळे असं.
आणि हे आंदोलन काय इथपर्यंत थांबणार नाही सर, हे आंदोलन असं आहे आपल्याला हे फक्त काहीतरी एक आजार देणार आहे, परत ते वेळ संपला, परत आपल्याला उभारी घ्यायची, परत आंदोलन करायचे.
ह्या केंद्रातले 4 लोक पुढल्या वेळेस दुसरे 4 असं.
हा, असं करू चालू, आपल्याला सगळेच लोक जावं असं पण काही नाही.
काम आहे ना, तो पुढल्या वेळेस आलाच पाहिजे.
बरोबर.
त्यावेळेस आम्ही जातो, दुसऱ्या वेळेस तू जा.
पुढच्या वेळेस दुसरे चार, ह्या वेळेस दुसरे चार.
एका ह्याच्यात आपल्याला रोजगार भेटणार नाही एका लढ्यात, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेस
आणि काय करावं लागेल सर? कंपल्सरी करावं लागेल आपण ज्यावेळेस आपण
सर तुम्हाला सांगतो, कंपल्सरी कोणीच येत नाही. आम्ही 10,000 लोकसंख्या पाहिली.
चार जर ठराविक दिले केंद्रातून, चार पैकी दोन जर मिळाले, त्या चार पैकी ते दोन जर मिळाले तर
त्याच्यावर जबाबदारी
सांगतो सर.
4
11 जण आहेत ना, 11 जण आहेत ना, 3 जण ऍडजस्ट होऊ शकतात ना, 11 जण 3 जण समजा 12 6 6 ग्रुप केला तर 6 पैकी 6 6 4 चालले पाहिजे.
11 पैकी समज 10 लोक आहेत, 10तले समज 5.
सर, हिवाळी अधिवेशन मध्ये आंदोलन सोडायच्या टायमाला फक्त आम्ही 6 लोक होतो. आपल्या आष्टी तालुक्याच्या नेतृत्व फक्त मी एकटा करीत होतो, एकटाच राहिलो होता. बाबाचं आणि पाटलांचं थोडस, आणि आपला आष्टी म्हणजे बीड जिल्हा चाकूरकर पाटलावर नाराज झालता. चाकूरकर पाटील, मी आणि अजून एक 6 लोक, असे 5-6 लोक होतो आंदोलन शेवटच्या दिवशी.
तुकाराम सर ते आलते, यांना मी म्हणलं जा आता तुम्ही, मोरे सर ते पण आलते, यांना मी तिथून काढून दिलं 2 दिवसांनी. मी एकटा थांबवतो म्हणलं, आता मी थांबलो 2 दिवस थांबलो, अजून एक्स्ट्रा उपोषण संपलं, आलो, काही साध्य नाही झालं. पण ते GR नंतर त्याने आपल्याला दिला. आणि सगळ्यात जास्त तेव्हा पण संख्या होती फक्त बीड जिल्ह्याची. बीड जिल्हा हा क्रांतीचा जिल्हा आहे, सुरुवात होती तर बीड जिल्ह्यापासूनच होती, बाकी कुठल्याच तालुक्यात कोणाचाच धमक नाही. आपण जर पुढे राहिलो तर बाकीचे आपल्या पाठीमागे राहतात. त्याच्यामुळे आपण जर नेतृत्व केलं, आता तिथलचं नेतृत्व ठाण्याचं पाहिलं असेल तुम्ही, मी 10,000 लोकसंख्यापासून नेतृत्व पाहिलं तिथलचं, ती लोकसंख्या फक्त की आपली संख्या आली 1500, त्या दिवशी 1,500 लोक असतील फक्त. म्हणजे 10,000 लोक पहिल्यांदा येत होते, ते 1,500 वाले का लोकांना थोडासा गैरसमज पसरत गेला. आणि सगळ्यात महत्वाचं झालं लोकांना पेमेंट वेळची वेळ भेटाना, त्यामुळे कोणी येईना. मग ते पेमेंटचा विषय पण आपण मार्गी लावणार आहे. आता वाबळे सरांना मी रात्री पण सांगितले, त्या पद्धतीने आम्ही जे काही 2-4 जण आम्ही पुढे आहेत हे 100% फक्त तुम्ही त्या त्या वेळेला ते ते कागदपत्र आणि त्या त्या योजना तिथं हजर राहा. तुम्हाला मागितलं ना तुम्ही असं नका म्हणू की 4 दिवसांनी देतो, 5 दिवसांनी आपल्याला. आणि हा एक मुद्दा आता सरांनी कोणीतरी उपस्थित केला होता बघा, की आंदोलनाचा अगोदर एक 7-8 दिवस 8 दिवस सांगत जा, बरोबर. आपल्या आंदोलनाचं काय असं आहे, आपल्याला नेतृत्व करणार कोणी नाही चांगलं, ते अचानक सांगत येत परवा आंदोलनाला जायची ना, अचानक आपल्याला परवा आंदोलनाला जायची, याच्यात सगळंच आपलं नियोजन विस्कळीत होत आहे.
हा, ते
त्यांनी आपल्याला तारीख सांगायची कधी 2 दिवस अगोदर, मग आपण लगेच पोरांना सांगत चालायचं, पोरांजवळ राहतो 1 दिवस वेळ, 1.5 दिवस वेळ,
त्याच्यात दुसरा विषय असा, ग्रुपमध्ये मेसेज, आंदोलनाचे मेसेज, त्याच्यानंतर खाली भरपूर मेसेज तो काही वाचायचा राहिला.
वाचायचा राहून जातो. त्याच्यामुळे ना त्यांची तारीख आहे ना, ते तारीख फिक्स करत नाही अगोदर 8-10 दिवस, ते अचानक तारीख फिक्स करत देतात. आणि आता राहिला मुद्दा,
ते मेसेज त्याच्यामुळे ते जे मेन मुद्दा आहे तो बाजूलाच राहतो.
नरेश म्हस्के ज्या दिवशी आलते ना त्याचा फॉलोअप कोण घेणार आहे? बाबा घेणार आहे स्वतः. मंगळवारी त्यांची मंगळवारी आता कॅबिनेट लागणार आहे आणि त्याचा फॉलोअप ते घेणार आहेत. आणि त्या फॉलोअपवर हे आंदोलन आहे. म्हणजे त्यांनी 28, 29, 30 तारीख जी ठरवली अजून फिक्स झालेली नाही. त्यांचा निर्णय काय येतोय त्याच्यावर डिपेंड ही तारीख. तो फॉलोअप घेऊनच ते तिथून पुढे दिशा ठरवणार आहेत, आंदोलन करायचंय का नाही करायचं. म्हणजे हे अजून 100% आहे असं नाहीच, फक्त त्यांचा फॉलोअप घेणार आणि मग जसं तुम्ही म्हणले त्याचा फॉलोअप घेतला पाहिजे. बाबा स्वतः फॉलोअप घेणार आहेत, हा ते फॉलोअप घेऊन ते आपल्याला कळवणार आहेत.
आम्ही कोणतं तरी एक टीमने आपल्या
आणि आता बाबाचा आणि पाटील साहेबाचा आपल्याला जसं आपण कोणाच तरी मेसेज पाहायचो, ते वाचायचो मग हे करायचो, आता ते आपल्याला डायरेक्ट मेसेज टाकतात पर्सनली, म्हणून आपल्याला अडचण नाही राहिली. म्हणजे जे नेतृत्व करते ते आपल्याला डायरेक्ट मेसेज करते, त्याच्यामुळे आपल्याला माहिती जायला अडचण नाही.
जे नेतृत्व आहे ते आपल्या तालुक्याकडे दिलेलं आहे त्यांनी पूर्ण सोशल मीडियाचं. हे Wanve सर आहेत ना, त्यांच्याकडे काम दिलंय की पूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्याची एवढी सोशल मीडिया आहे त्यांचं नेतृत्व तुम्ही करायचं, जे मेसेज टाकायचे ते तुम्ही त्यांना टाकायचे बाकीच्या सोशल मीडियाला, असं त्यांनी सांगितलं.
झाले. त्यांचे 102 मिस कॉल आले तिकडून. तर आता 2 मिनिटं सांगतो फक्त, आजपासून आपल्याला करायचं तिथं माहित पाहिजे ना, म्हणजे इथं काय करायचं.
फक्त जे आपले व्हॉट्सअप नंबर वगैरे आहेत, आपले जे गावातले ग्रुप आहेत, गावातल्या ग्रुपवर त्या गोष्टी आपण पाठवायच्या. फक्त आपल्याच ग्रुपला नाही पाठवायच्या, जे पण आपल्या गोष्टी आहेत त्या लोकांना पण माहीत होते.
हे जे एक मुद्दा सांगतो तुम्हाला, आपल्या पोराला टाकू वाटत नाही, स्टेटस सुद्धा टाकू वाटत नाही बरं का कोणाला.
आणि हे स्टेटस वगैरे ठेवायचे आपल्या गावावर.
बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे,
आपण कोणत्या पण फालतू नाही त्याचे ठेवतोच ना, ना कामाचं ना काही, आपले आपले ठेवायचे, काही फरक नाही, त्याच्याशिवाय काहीच होणार नाही.
टाकू वाटत नाही प्रत्येकाला.
आणि ती सुरुवात आपला आजपासून करायची. आणि तर फायनली कसं आंदोलन न्यायचं एक महिन्यात आपलं कसं न्यायचं कुठपर्यंत, ते आता मी ज्यावेळेस बोलत त्याचा व्हिडिओ टाकतो मी संध्याकाळी, त्याच्यामध्ये डिटेल आहे. आता इथं पुढचं केंद्र आहे, टायमिंग लई कमी देण्यात आलं, त्यांना खरं तर एक्स्ट्रा टाइम पाहिजे.
झालं.